केवळ जग नाही तर चोर आणि चोरीची पद्धतही बदलत चालली आहे. अशा वेळी आपले पोलीस मागे राहून कसं चालेल? यासाठीच देवाभाऊंनी महाराष्ट्र पोलिसांना केलं आहे अधिक सक्षम आणि डिजिटल. पोलीस विभागात देवाभाऊंनी अद्ययावत डिजिटल यंत्रणांचा समावेश केल्यानं आज महाराष्ट्र पोलिसांची कार्यक्षमता कैक पटींनी वाढली आहे. सायबर सिक्युरिटी फॉरेन्सिक लॅबच्या रूपानं देवाभाऊंनी पोलीस विभागाचे हात अधिक बळकट केले आहेत. सायबर गुन्ह्यांचं वाढलेलं प्रमाण रोखण्यासाठी देवाभाऊंनी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात सायबर पोलीस ठाणं उभारलंय. सायबर पोलिसांमुळे 24 तासात तुमच्या खात्यातून चोरीला गेलेले पैसे तुम्हाला परत मिळू लागलेत. याच सोबत गुन्हेगार तपासासाठी वैज्ञानिक तंत्रज्ञानाचा वापर व्हावा म्हणून फॉरेन्सिक लॅबही सुरू केलेत. महाराष्ट्र पोलीस दलाला मिळालं आहे डिजिटल शस्त्रांचं बळ. पोलिसांना आधुनिक करण्यासाठी देवाभाऊंनी महाराष्ट्र पोलीस विभागात ड्रोन, CCTV, आधुनिक शस्त्र, सायबर सुरक्षा, डिजिटल ट्रॅकिंग, डिजिटल तंत्रज्ञान, AIचा वापर आणि पोलिसांच्या ताफ्यात आधुनिक वाहनांचा समावेश केलाय. देवाभाऊंनी पोलीस दलात आणलेल्या या डिजिटल क्रांतीमुळं गुन्हेगार आता सहज पोलिसांच्या तावडीत सापडतायत. CCTV नेटवर्कमुळं शहरांना चौकस डोळे मिळालेत, तर ड्रोन दंगल, मोर्चे, जत्रा, वारी अशा ठिकाणी गर्दीवर नियंत्रण आणि गुन्हेगारांवर लक्ष ठेवत आहे. फक्त यंत्रणा भक्कम करून देवाभाऊ थांबले नाहीत, तर महाराष्ट्राच्या सुरक्षेत कोणतीच कमी येऊ नये यासाठी देवाभाऊंनी महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठी पोलीस भरती केली. 40,000 पोलीस भरती करणारे आणि पोलिसांना निवारा, आरोग्य तसंच अद्ययावत ठेवणारे देवाभाऊ एकमेव मुख्यमंत्री आहेत.